नमस्कार, मी सतीश महाडिक. माझा भाऊ श्री मनोहर सहदेव महाडिक, वय वर्ष 65, राहणार लोकमान्य नगर, लकडी पुलाजवळ, पाडा नंबर 3, ठाणे. शनिवारी 2 मार्च 2024 दुपारी 12च्या आसपास भाजी आणि तत्सम सामान घ्यायला इमारतीच्या खाली उतरला असताना अतिक्रमण विभागाची गाडी जी फेरीवाल्यांवर कारवाईला येते, त्या फेरीवाल्यांना कारवाई करत असताना जी तर काय धावपळ झाली, त्यात माझ्या ह्या मोठ्या भावाला फेरीवाल्यांच्या कर्मचाऱ्यांचा धक्का लागून माझा भाऊ तिथे कोसळला. लोकमान्य नगर, पाडा नंबर 3च्या आसपास. तिथे कोसळल्यावर मागच्या मेंदूला त्याला मार लागला, भरपूर रक्तस्राव झाला. स्थानिक दुकानदार यांनी मदत केली, नागरिकांनी मदत केली. नंतर त्याला छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा येथे ॲडमिट केलं उपचारादरम्यान. तिथे केवळ न्यूरोची उपचार पद्धती नसल्यामुळे त्याला मुंबईत जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे एक छोटंसं त्याच्यावर ऑपरेशन शस्त्रक्रिया करण्यात आली. मेंदूत रक्तस्राव भरपूर झाला होता, पण शेवटी ती शस्त्रक्रिया करून देखील माझ्या भावाचे प्राण काही वाचले नाही. रविवारी त्याला सकाळी मृत घोषित करण्यात आलं. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की अनधिकृत फेरीवाल्यांना उचलायला किंवा नेस्तनाबूत करायला येणाऱ्या या पथकाला किंवा पथकात काम करत असलेले अधिकारी कर्मचारी यांनी अशा तुमच्या कार्यवाही करताना जो कोणी पडतो किंवा धक्का लागतो, कमीत कमी त्याला मदतीचा हात तरी द्यावा. स्थानिक तिकडची लोकं तुमच्या कर्मचाऱ्यांना विनंती करत होती की बाबा या काकांना उचला उचला, तरी पण कोणी उचललं नाही. याचं फार वाईट वाटतं. पुन्हा आणखीन असेच एक दोन बळी जातील. यामुळे मी अनधिकृत फेरीवाले जे कोणी आहेत विरोधी पथक, या लोकांना मी दोषी का धरू नये? पहा, विचार करा. माझं एक आपल्याला नम्र निवेदन.